तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथमध्ये कोकण विभागीय आयटीआय निदेशकांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात कोकण विभागातील शेकडो निदेशकांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता तसेच नाविन्यता विभाग मंत्री मंगल प्रभात लोढा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे उपस्थित होते. या प्रसंगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत कार्यरत असताना निदेशकांना येणाऱ्या समस्या आणि त्यांचे निवारण या संदर्भात बैठक घेण्यात येणार असल्याची माहिती मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली. तसेच लवकरच राज्यातील आयटीआय संस्थांना क्रांतिकारकांची नावं दिली जाणार असल्याचेही त्यांनी म्हटलं आहे.
मी माझे मित्र ज्ञानेश्वर म्हात्रेजी निमंत्रणवर आयटीआयचे पूर्ण आयटीआय संस्थान जे डायरेक्टर संस्थान आहे त्यांचे सर्व महाराष्ट्र पदाधिकारी ते जमले होते. विशेष करून कोकणचे लोक होते. त्याने भेटायला, त्यांची समस्या ऐकला मी ते आलो आणि ते त्याने धन्यवाद पण द्यायचा होता. त्याने माझ्या 2 वर्ष माझ्याबरोबर पूर्ण सहकार केला. त्यांच्या समस्यासाठी आम्ही 3 तारखेला एक मीटिंग ठेवली आहे सर्व अधिकाऱ्याची आणि ते मीटिंग जोपर्यंत सर्व विषय संपेल नाही तोपर्यंत मीटिंगमध्ये बसू आणि सर्व विषय संपून घेऊ. संहिता 10 नंतर लागणार आहे. आम्ही 3 तारीखला बसू आणि मनामध्ये एक वेळा आला तर पण कोणी काय मार्ग काढू शकता नाही करू शकता.
दरम्यान यावेळी निदेशक शिक्षकांनी क्लास 2 पदाची मागणी केली, याचा GRही पास झालाय, मात्र यावर कार्यवाही झाली नाही. त्या व्यतिरिक्त आणखी समस्या आहेत, या सर्व समस्या लवकरच सोडवल्या जातील अशी माहिती शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी दिली. तसेच त्यांच्या माध्यमातून निदेशकांना सुमारे 64 ई-लर्निंग संचांचं वाटप करण्यात आले.
आज ITI निदेशक संघटनेचा मेळावा, कोकण विभागीय मेळावा या ठिकाणी अंबरनाथमध्ये आयोजित केलेला आहे. कोकण विभागाचा शिक्षक आमदार म्हणून त्यांचं मी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि या विभागाचे मंत्री आदरणीय लोढासाहेब यांना मी विनंती केली होती की हे जे निदेशक आहेत यांच्यासाठी आपण चांगलं कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या काही समस्या आहेत त्या समजून घेण्यासाठी आपण इथे यावं, याकरता ते आज या ठिकाणी आले होते. कोकणातून जवळजवळ 500 ते 700 निदेशक या ठिकाणी आले. त्यांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवल्या आहेत आणि त्या काही समस्या उरलेल्या असतील त्या सोडवण्याकरता त्यांनी आम्हाला 3 तारखेला दुपारी 2 वाजता मिटिंगसुद्धा दिली आहे. म्हणजे फास्ट कारवाई, या राज्यात फर्स्टकन कारवाई करणारे एक मंत्री म्हणून त्यांचं एक नाव आहे. त्यांनी ITIची काही नावं त्या ठिकाणी सुचवली आहेत की ITIनं काही क्रांतीवीरांची, काही थोर समाजसुधारकांची नावं देण्यासंदर्भात त्यांनी सुचवलेलं आहे. त्याकरता या विभागाचे आपले आमदार बालाजी किनीकर साहेब असतील, कथोरे साहेब असतील आणि खासदार श्रीकांतजी साहेब असतील, श्रीकांत शिंदे साहेब असतील, यांच्याशी चर्चा करून एक नाव त्यांना द्यायचं आहे, तर ते नाव आपण त्यांना देऊ. त्याचं पत्र दिले की आम्ही जे नाव देऊ ते फक्त तुम्ही त्या ठिकाणी घ्यावं. तर ते त्यांच्याशी सगळ्यांशी डिस्कस करून एक नाव जर आज संध्याकाळपर्यंत आम्ही देणार, जेणेकरून ITI अंबरनाथला एक चांगल्या क्रांतीवीराचं नाव दिलं जाईल, याकरता आमचा प्रयत्न राहणार आहे. त्याचं ते पत्र होतं. मागण्या आहेत. RR म्हणजे काय की हे जे ITIचे निदेशक शिक्षक आहेत यांना क्लास 2 ऑफिसरपर्यंत जाण्याची संधीच नव्हती. मी स्वतः आमदार झाल्यापासून त्याचा पाठपुरावा करून त्याचं पत्र करून GRसुद्धा निघालेला आहे, परंतु त्याच्यावर कारवाई झालेली नाही. ती कारवाई व्हावी आणि त्यांच्या अनेक काही समस्या आहेत, त्याही समस्या तात्काळ सुटाव्यात याकरता आज मंत्री महोदयांना या ठिकाणी उपस्थित राहण्याची विनंती केली. त्यांच्या ते लक्षात आलेलं आहे आणि ज्या समस्या आचारसंहितेच्या अगोदर सुटणार आहेत त्या सोडून या सर्व निदेशकांना न्याय देण्याचं काम केलं जाईल.
या मेळाव्याला ITI निदेशक संघटनेचे अध्यक्ष भोजराज काळे, उपाध्यक्ष विनोद पाटील, संचालक सतीश सूर्यवंशी, अंबरनाथ ITI प्राचार्य महेश जाधव, कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेव माळी यांच्यासह मोठ्या संख्येने कोकण विभागातील ITI निदेशक उपस्थित होते. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.